मैदान क्रमांक 2 वर. वा कडक. आणि शानू पाटील यांनी आम्हाला एनर्जी ड्रिंक दिलेलं आहे, रिओ, थंडी थंड रिओ, त्यांचे धन्यवाद. मँगो फ्लेवर एनर्जी ड्रिंक, थंडी थंड रिओ. यावेळेस रेडचा प्रयत्न जीवन ज्योत हालोलीकडे रेड करतायत. यावेळेस मात्र टोटलचा प्रयत्न, पुन्हा एकदा उजवा कोपरा पियुष पाटील सांभाळतायत, सोने आहेत. आणि इथे लेफ्ट टर्न लेफ्ट कॉर्नर आकाश, राज्यस्तरावर खेळलेले कबड्डीपटू, डावा कोपरा सांभाळताना लेफ्ट कॉर्नर आकाश पाटील, पियुष पाटील दोन्ही कॉर्नर मध्ये सज्ज. अब यहाँ पे रेड है नेशनल कबड्डी प्लेयर, पुणे युवा प्रो कबड्डी खेल चुके हैं, इनका नाम है राहुल सवर. राइट कॉर्नर में रेड की शुरुआत, 6 डिफेंडर सामने है, 2-2 चेन के साथ. बोनस ऑन है राहुल रेडर के लिए, खानली का रेडर कुलदैवत का पहली रेड में आक्रामकता के साथ रेड कर रहा है और यहाँ पे अंदर जाके बोनस अटेम्प्ट लिया है. बोनस पॉइंट खानिवली को मिला. टाळ्या टाळ्या वाजवा. आणि आमचे विद्यार्थी अजूनही जागी आहेत. Very good Mataji. और इस बार रेड का प्रयास, एक करणार की नहीं हुई. वाह भाई वाह, मांगे परचूर का प्रयास और ये पीयूष. अब रेफरी ने विसल बजाई थी शायद, दोबारा रेड करनी पड़ेगी. आता चढाई पीयूष पाटील, राष्ट्रीय कबड्डीपटू, महाराष्ट्राचे कर्णधार होते, पंजाबला हरवलं होतं किशोर गटामध्ये. आणि पियुष पाटीलची गतिवान रेड, पॉइंट मिळतोय खानलीला आणि पॉइंट खानिवली. हलोलीकडनं जर्सी क्रमांक 2 रेडर रेडवर जीवन ज्योती हालोली. पॉइंटची पकड काय घडेल? राहुल सवरची रेड. स्पर्धा अंतिम टप्प्यात आलेली आहे. 20 मिनिटात फायनल मॅच बघायला मिळेल.
पॉइंट खानिवली. तिसरा राऊंड आहे, म्हणजे नक्कीच पुढच्या राऊंड मध्ये आपल्याला सेमी आणि फायनल लगेच बघायला मिळेल. या बाजूला सेमी लागेल तर या बाजूला एक फायनल लागेल. आला वाघ, आला वाघ हालोलीचा, भट्टी आणली. टाळ्या वाजवा, किती पॉइंट आहेत? सुपर रेड 3 पॉइंट. टाळ्या वाजवा हालोलीच्या रेडरसाठी. छोटा पटाका बडा धमाका. रेड के ऊपर युवा प्रो कबड्डी पुणे में खेले थे. इस बार रेड राहुल की है, राइट कॉर्नर में raid, back to back bonus attempt का प्रयास. इस बार टच पॉइंट उजव्या कोपऱ्याला शिकार केली आहे. पॉइंट मिळतोय खानिवली कुलदैवत. या पुढील सामना आई अष्टभुजा रानगाव अ विरुद्ध इच्छा शक्ती नालासोपारा. ही सुद्धा भन्नाट मॅच. आता आकाश पाटील पकड केली, राज्य स्तरावरचा खेळाडू आहे आकाश पाटील. ताडी पेऊन डान्स त्याचं गाणं आलं युट्यूबला, जरूर बघा, RK song. ताडी पेऊन का PK dance काहीतरी हे द्या. ताई ताडी पेऊन डान्स करू असा तो डान्स आणि खूप चांगला डान्स केलाय आणि आपल्या कलाकाराला महाराष्ट्रात स्थान मिळतंय, अभिमानाची गोष्ट आहे. रेडचा प्रयत्न हालोलीच्या टीम कडनं, 14 जर्सी रेडवर. बघूया पॉइंटची पकड काय घडेल. राईट कॉर्नर मध्ये रेड और तेंदुलकर की आक्रमकता के लिए 2 पॉइंट लिए तेंदुलकर ने. राजगांव टीम को मिले 2 पॉइंट. आता बघूया चढाई आरे साडे स्टेट लेवल चॅम्पियन संकेत पाटील ची चढाई. हालोलीची रेड खानिवलीच्या कव्हर समोर. हा हा सोन्याला खतरनाक, काय सोन्या आणि आकाशचा तालमेल, वा. बेलुलीचा आमचा एकटाच खेळतो, सोन्या पण कडक खेळतो. खानिवलीकरांनी बाकी एक प्लेअर तयार केला खतरनाक सोन्या, आता बारका पण ब मध्ये खेळतोय. बघूया रेड.
बघूया उजव्या कोपऱ्यामध्ये रेडचा प्रयत्न आणि वा, काय पुश केलंय खानिवली टॅकल पॉइंट. खानिवली पुढे, हालोली मागे. 15-16, 16-6. तयार राहायचे. दुसरा पुकार, आई अष्टभुजा रानगाव अ विरुद्ध इच्छा शक्ती नालासोपारा. दुसरा पुकार, सेकंड कॉल, रानगाव अ, इच्छा शक्ती नालासोपारा. चाले संघाचा रेडवर. वा, चप्पल चतुर खेळाडू आहे. खोलवर चढाई, आखरी मोहरा, लोन वाचवण्याचा प्रयत्न, बोनस अटेम्प्ट, टच पॉईंट गेले का? टच पॉईंट त्याला काढायचा आहे. आणि इथे सावकाश सावकाश पकड. कडक कव्हर आहे रानगाव आई अष्टभुजाची. अनेक खेळाडू अमोल सरांनी घडवले आणि घडवतायत. आणि नवीन एक ब्रँड आलाय, तेंडुलकर, लक्ष्मण तेंडुलकर रेडवर, रानगाव कडनं रेड. या खेळाडूला बनवलंय अमोल घरत सरांनी. बघूया रेड राहुल की रे अब चलनी चाहिए. पालघर डिस्ट्रिक्ट का ये रेड पॉइंट मशीन है. ताकद आहे ही आरे चारे संघाची. सुसाट वेगाने बोनस अटेम्प्ट करणं खासियत या खेळाडूची. 18-19 कुणबी समाज कबड्डी लीग चाडे या ठिकाणी तांदुळवाडी संपूर्ण विभागाचं आयोजन आहे. आम्ही सुद्धा त्या स्पर्धेला जाणार आहोत. वा, पियुष पाटील वर झाली पकड. आता कंबर कसली हलवलीकरांनी. मेन रेडरला पकडा, मॅच बनेल. पियुषला पकड, पियुष बाहेर. बघूया आता चढाई. 7 पकडपटू समोर, 2-2च्या साथीनं मेन रेडर पियुष बाहेर आहेत. आता खानवलीसाठी आव्हान. वा, पॉइंट मिळत आहे. सेंटर अटॅक, मध्य रक्षकाला शिकार केलाय. अनुभव वापरला खेळाडून, पॉइंट मिळतोय. राहुल सवर रेडवर, नॅशनल प्लेअर. कसलेला खेळाडू आहे राहुल सवर. पुणे प्रो कबड्डी गाजवली होती, सुपर 10 लगातार केले होते. आला वाघ आहे, कसलेला राकस प्लेअर आहे, पॉइंट काढतोय. पियुष पाटील इन केले राहुल सवरनं.
आणि मॅच हाय व्होल्टेज आहे. छोट्या आहे त्या ठिकाणी लेफ्ट टर्नला, सेंटरला गरमागरमी का माहोल. थंडीत गरमागरमी मॅच कबड्डीची खेळायला मजा येते. पॉईंटची पकड आता होतं काय घडेल. आला वाघ, वाघाला घेऊन आला राहुल समोर बाहेर. हाफ टाइम मध्यांतर 9-19 ला खानिवली मजबूत आघाडीवर, 10 पॉईंटची आघाडी. परंतु हा रेडर कधीही लोन खानिवलीला देऊ शकेल. गती आहे पायामध्ये, हालचाल खूप खतरनाक आहे, फुटवर्किंग खूप चांगलं आहे. फ्युचर या खेळाडूचं चांगलं राहील, परंतु पाय जमिनीवर राहणं गरजेचं आहे प्रत्येक खेळाडूचं. पालघर जिल्ह्यातील खेळाडू मेहनती आहेत, परंतु पाय जमिनीवर राहिले पाहिजेत. हवेत लवकर जातात. वाडा, पालघर, वसई. पियुष पाटील रेडवर. 6-7 डिफेंडर सामने, बोनस या ठिकाणी ऑन नसताना मात्र रेडचा प्रयत्न पियुष मात्र करतायत. पॉइंट की पकड, पकड की पॉइंट, काय घडेल. आली रेड ग्राउंड नंबर 2, रानगाव खंड रेड, आई अष्टभुजा का रेडर. याचा प्रयत्न डावा कोपऱ्यामध्ये, उजव्या कोपऱ्या हँडलचा प्रयत्न, पुन्हा एकदा रेड उजव्या कोपऱ्यात. हा काय रेड आहे, वा काय मॅच आहे. भन्नाट रेड, कव्हर मजबूत, रेड मजबूत आहे. पॉइंट काढायला तो रेडर आलाय. पॉइंट निघेल का? प्रो कबड्डी सारखं वातावरण आणि इथे आला पॉइंट मिळतोय आई अष्टभुजा रानगाव. मॅच गरम झाली आहे. 12-16. थर्ड रेड RS Sane. Khanivali मजबूत आघाडी घेतलेली आता मात्र पियुष पाटील जोपर्यंत चालतोय आघाडी राहील. चालेल का शेवटपर्यंत पियुष पाटील? आणि पकड, बोललो ना मॅच भारी होणार आहे. यापुढील सामना आई अष्टभुजा अ विरुद्ध इच्छाशक्ती नालासोपारा. तिसरा अंतिम पुकार, फायनल कॉल. आता टीमनं या ठिकाणी गॅलरीच्या बाजूला वॉर्मअप करा, वलला फिरू नका. पंचांचा निर्णय अंतिम राहील, चर्चा करून दिलेला.
बहुत आउट तर बहुत आउट. ओके, it's okay. चलो, अनूप कुमार कहते हैं, सुनो सुनो सुनो, अनूप कुमार कहते हैं जो हुआ वो छोड़ दो, आगे का देखो, ये कबड्डी है. हो गया. राहुल कडनं रेड. श्वासात ध्यासात कबड्डी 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 बोलत ठेवावा लागतो हा खेळ कबड्डी. 14-17 आणि इकडे डबलचा फरक आहे, 11-22. पिछाडीवर हलोली. हलोली खेळ दाखवा, वेळ कमी आहे. खालोलीनी मजबूत स्कोर घेतलाय 11, परंतु पियुष बाहेर आहे, राहुल बाहेर आहेत. संधी आहे, या लोनवर मॅच आहे, हलोलीला माहिती आहे. आरे चहाडे विजेता 4 गुणांनी आघाडीवर, अभिनंदन. तेवढंच गोड कौतुक. आई अष्टभुजा रानगाव थोडक्यात हुकला मॅच, वेल डन. यापुढील सामना आई अष्टभुजा रानगाव, आई अष्टभुजा रानगाव माता प्रतिष्ठान अ विरुद्ध इच्छाशक्ती नालासोपारा. फायनल कॉल, चला या इच्छाशक्ती आणि आई अष्टभुजा माता प्रतिष्ठान अ रानगाव. उप उपांत्य फेरीचा सामना असेल. इच्छाशक्ती नालासोपारा विरुद्ध आई अष्टभुजा माता प्रतिष्ठान रानगाव अ. खूप चांगला संघ. 22 गपचूप बसल्यान 23 30. आणि राहुल समोर पॉइंट घेऊन येतोय. तो की रेड हालोली. लोन माता अल्ला देता आला नाही, त्यामुळे ही मॅच बनली सांगलीच्या बाजूने वन साइड झुकली, खेचली मॅच. बाद केले जाईल. इच्छाशक्ती रानगाव.
चला इच्छाशक्ती
चला लवकर या.
रानगाव, चला लवकर या दोन्ही टीम.
शेवटचे 20 सेकंद, 15 सेकंद. माता प्रतिष्ठान अ रानगाव आई अष्टभुजा विरुद्ध इच्छाशक्ती. शेवटचे 15 सेकंद, लवकर या.
अरे, बाईकची चावी याची पडली. कोणती बाईक आहे? पल्सर काली का लाल? लाल. त्याची चावी द्या, थंडी पडले.